मला त्या ऋतूमधलं एवढं काय कळत
मी प्राध्यापक दीपक विठ्ठल पाटील. आज 14 जानेवारी इथं ज्येष्ठ नागरिक संघटना आणि जायंट्स ग्रुप यांच्या विद्यमानं जो तिळगुळाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. वास्तविक पाहता आता समाजामध्ये पाहिलं तर सगळ्या निगेटिव्ह बातम्या हे आपण त्या ठिकाणी पाहतो, परंतु ह्या पॉझिटिव्ह बातम्या ज्या आहेत हे सुद्धा समाजामध्ये पसरवल्या पाहिजेत. त्याचं श्रेय सर्व तुम्हाला पत्रकारांना पहिल्यांदा मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जे तिळगुळ आपण घेतो त्याच्यामध्ये दवाखान्याच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर तीळ हे उष्णतेचं प्रतीक आहे आणि गुळ हे आपल्याला गोडवा निर्माण करतं. त्यामुळं आपली जी संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, ह्याच्यामध्ये प्रत्येक सणामध्ये कुठलं तर त्या ठिकाणी एक वैचारिक किंवा शास्त्रीय त्या ठिकाणी नियम पाळलेले आहेत, म्हणून आपल्या पूर्वजांनी हे सर्व केलेलं आहे. तर हा जो उपक्रम आहे, वास्तविक पाहता समाजामध्ये दुरी निर्माण होण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि हा असा उपक्रम आहे की त्याच्यामध्ये समाजामध्ये सर्व ज्येष्ठ नागरिक असतील किंवा जे दुरावलेले लोक आहेत त्यांना ह्या कार्यक्रमातून एकत्र येण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. हा छान उपक्रम आहे आणि ह्याला प्रसिद्धी तुम्ही सर्वांनी दिली त्याबद्दल मी त्या ठिकाणी आभार मानतो.
माझ्या मनातलंच बोललाय मी, जे बोललो तेच बोललाय.
शुभेच्छा द्या 2 मिनिटं.
काय सुद्धा नाही.
सर्व तालुक्यातल्या ज्येष्ठ नागरिकांना आणि सर्व जनतेला.
आणि त्रिवेणी बरं का, हे विधी सेवा समिती, जॉईंट ग्रुप आणि ज्येष्ठ नागरिक असं म्हणा.
तिघांच्या वतीनं आणि आटपाडीतल्या
तिने हा, त्रिवेणी संगम शब्द वापरला.
लाईट यायला पाहिजे तो.
माझ्या तो चेहऱ्यावर.
तोंडावर
तोंडावर लाईट पडेल.
करा तुम्ही व्यवस्थित येते.
टोपीची कोच मध्ये आहे का?
हाय हाय.
इकडे बघा.
त्याची घ्या पहिल्यांदा, ती सारखी टीव्हीवर यायला म्हणते.
हा, हा.
नाही, नाही, नाही,
बरं का, एक एक मिनिट. राष्ट्रीय विधी सेवा समिती हा शब्द आणि ज्येष्ठ नागरिक जॉईन ग्रुप.
हा. आज.